मित्रांनो, Girgaon Choupaty च्या बाजूचा रस्ता आहे, खूपच सुंदर असा. हाच रस्ता जातो कमला नेहरू पार्कला, भारतातला पहिला नेचर ट्रेल. मित्रांनो, लहानपणीची आठवण, म्हातारीचं बूट बघू शकता तुम्ही. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी सुशांत तांबे पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये मुंबईवरनं आणि बायको पण आहे सोबत. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काहीतरी भन्नाट बघायला भेटणार आहे. आज आपण चाललो आहोत Valkeshwar येथे मलबार हिलला जो हे बनवला आहे उन्नत मार्ग, म्हणजेच एलिव्हेटेड स्कायवॉकसारखं बनवलेलं आहे, तर ते बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. ॲक्च्युली लेट झालं आपल्याला, पण बघूया आपण आणि कसे आलो ते पण बघून घ्या तुम्ही आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला मी आधी कसे आलो ते बघा आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करतो मी. मित्रांनो, बदलापूरवरनं सकाळची ट्रेन पकडली आणि थोडी गर्दी कमी आहे आज. मित्रांनो, दादरच्या 2 नंबर प्लॅटफॉर्मला आहे आणि प्रवास असणार आहे आपला ग्रँट रोड स्टेशनपर्यंत. मित्रांनो, ग्रँट रोड रेल्वे स्टेशन आलेलं आहे आणि आपण आता जाणार आहोत 4 नंबरच्या दिशेने, जो वरचा फ्लायओव्हर आहे तिथे एकदम सरळ जायचं आहे मित्रांनो. 4 नंबर प्लॅटफॉर्म दिसतं ना तिथे, इथे तुम्ही बाहेर आलात ना का तुम्हाला फ्लायओव्हर लागेल समोरचा. त्या फ्लायओव्हरवरनं डायरेक्ट सरळ बस स्टॉप आहे, समोरच बघू शकता तुम्ही. या ठिकाणी बस लागतात, तर रस्ता क्रॉस करूया आपण आता. मित्रांनो, कमला नेहरू पार्कला जाण्यासाठी 42 आणि 105ची बस आहे, डायरेक्ट तिकडे सोडते आपल्याला. मित्रांनो, एक जणांचं तिकीट आहे 12 रुपये. मित्रांनो, ग्रँट रोडवरनं तुम्ही आरामात 20 ते 25 मिनिटामध्ये किंवा त्याच्या आत पण पोहोचू शकता. सिग्नल वगैरे लागले तर 20-25 मिनिटं. आणि तुम्हाला डायरेक्ट Valkeshwar वरनं जायला लागेल. मित्रांनो, कमला नेहरू पार्कच्या स्टॉपला उतरलं म्हातारीचा बूट आणि आपल्याला परत थोडंसं पाठी जायचं आहे. जिथून आपण आलेलो ना तिथून थोडंसं पाठी जायचं आहे. गगनगिरी महाराजांचा आपल्याला बोर्ड दिसेल. मित्रांनो, इथे आल्यावरती तुम्हाला गगनगिरी महाराज ट्रस्ट यांचा बोर्ड दिसेल आणि इथून गल्लीतनं आतमध्ये जायचं आहे तुम्हाला. मित्रांनो, फक्त 5 मिनिटं चालत आल्यावरती तुम्हाला समोर नेचर ट्रेलचा गेट दिसेल आणि अशा प्रकारचे खालचे खालचे रस्ते पण आहेत आणि समोरच नेचर ट्रेलचा गेट आहे. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता हा मेन गेट आहे आणि एक्झिट गेट पण हाच आहे. पूर्ण लाकडाची अशी केबिन बनवलेली आहे आणि आतमध्ये पूर्ण लाकडी जिन्यावरनं आपल्याला चालायला मिळणार आहे. खूपच सुंदर असं मुंबईतलं पहिलं हे नेचर ट्रेल आहे. मित्रांनो, समोर तिकीट काउंटर आहे, पण तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक करून येणार असाल तर खूप छान आहे. फक्त 25 रुपयाचं तिकीट आहे आणि समोर इथे नियम व अटी लिहिलेले आहेत. मित्रांनो, इथे आपल्याला 1 तासाचा अवधी मिळतो, तर 1 तास असतात आपल्याकडे. आपण आता तोपर्यंत मंदिरात वगैरे जाऊन येऊया. खूपच सुंदर असं गगनगिरी महाराजांचं मंदिर आहे आणि इथला आसपासचा परिसर बघा तुम्ही. माऊ दिसली इकडे.
मित्रांनो, 11:33 झालेत आणि आपला टायमिंग आहे 12चा. मित्रांनो, हे मुंबईमध्ये विश्वास नाही होते, खूपच सुंदर असं बनवलं आहे. आणि ऑनलाईन 25 रुपयाचं तिकीट किंवा ऑफलाईन पण 25 रुपयाचं तिकीट आहे. 12 वाजायला 5 मिनटं बाकी आहेत आणि आपली लाईन लागलेली मित्रांनो. खूपच सुंदर तुम्ही बघू शकता. भवन मुंबई महानगरपालिका Malbar hill. आणि आपण जे तिकीट काढलेले असतात ते स्कॅन केले जातात आणि त्यानंतरच हा गेट उघडतो. दगड बघ केवढा मोठा आहे. भूक लागली वाटते जास्त.
फोटो काढ ना.
मित्रांनो, खूपच छान बनवलं आहे आणि ते तुम्हाला विविध झाडं बघायला मिळतील, झुडपं बघायला मिळतील. आणि हा मेन गेट आहे आणि सर्व ठिकाणी अशा प्लेट लावलेल्या आहेत मित्रांनो. खूपच पक्ष्यांचा असा आवाज येतोय मित्रांनो आणि खूप छान वाटतंय, मन प्रसन्न होतंय इथे. अजून पुढे जाऊन बघूया आपण काय काय बघायला मिळतंय. मित्रांनो, इथून समोरच तुम्हाला Girgaon Choupaty चा समुद्र दिसत असेल. मित्रांनो, नेचर ट्रेलचा टायमिंग आहे सकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 9पर्यंत टायमिंग असतो आणि प्रत्येक स्लॉटला 1 तास दिला जातो. खूपच सुंदर असं बनवलेलं आहे मित्रांनो. बंद आहे. सर्व ठिकाणी कॅमेरे आणि माईक पण आहेत. खूपच शांतता या ठिकाणी आणि मुंबईमध्ये असं बनवलं आहे, खूपच सुंदर आणि दर्जा. मित्रांनो, संपूर्ण Valkeshwar चा इथून परिसर दिसतो आणि Girgaon Choupaty चं दृश्य पण दिसतं इथून. आणि एक 15 ते 20 मिनिटात हार्डली तुम्ही करू शकता, पण 1 तासाचा टाईम असतो. नानेटी बघा मित्रांनो, ननेटी लिहिले आणि खूप घनदाट असं जंगल पण आहे खाली.
मित्रांनो, हा शेवटचा पॅच आहे. एक 15 ते 20 मिनिटात तुम्ही इथे पोचू शकता. आणि जसं सिंगापूरमध्ये बनवलं आहे सेम तसंच इकडे मुंबईमध्ये बनवण्यात आलेलं आहे. आणि खाली ते तुम्हाला विविध मंदिर पण बघायला मिळतील मित्रांनो. आता शेवटचा सर्कल मारून आपण रिटर्न जात आहोत. मित्रांनो, सर्व ठिकाणी CCTV कॅमेरे पण आहेत आणि अनाउन्समेंट पण केली जाते टायमाटायमाला.
And littering are strictly prohibited on the nature trail. Please follow the rules to preserve this natural beauty. Thank you.
मित्रांनो, नेचर ट्रेल बघण्यासाठी ऑनलाईन तिकीट काढूनच या, कारण फक्त 200 जणांनाच आतमध्ये सोडतात. म्हणजे तुमचा इथे आल्यावरतीचा टाईम वाचेल, नाही तर खाली आत जायला लागेल तुम्हाला. मित्रांनो, या ठिकाणी विविध गटाचे लोक पण येतात. वयोवृद्ध किंवा लहान मुलं असतील, शाळेचे विद्यार्थी असतील, सर्व जणांसाठी हे खुलं आहे. आणि खूप जुने जुने झाडं मित्रांनो या ठिकाणी बघायला मिळतात.
पक्षी ना प्राणी आणि ती काढायचं कावळे आहेत बघा तिथे.
हा, फक्त कावळेच दिसले ना, घारबीर आयला सगळीकडे कावळेच आहेत. मित्रांनो, रिटर्न जाताना परत आपल्याला स्कॅन करायला लागतं. मित्रांनो, आता सरळ जात आहोत आपण म्हातारीचं बूट बघायला. नेचर ट्रेल बघून झाला, छान आहे एकदम. मुंबईमध्ये खूप छान असं बनवलेलं आहे. आता आपण जुन्या आठवणी ताज्या करूया, पटापट म्हातारीचं बूट बघूया आणि डायरेक्ट भेटू Girgaon Choupaty ला. मित्रांनो, परत आता आपण मागच्या साईडला आलोय म्हातारीचा बूट बघायला. तुम्ही गेट नंबर 4नी डायरेक्ट म्हातारीच्या बूटच्या इकडे जाऊ शकता.
तिकडे मागे मग म्हटलं की एवढं फिरूनच जायचं ते.
इथला परिसर खूपच सुंदर असा परिसर आहे मित्रांनो. गेट नंबर 4च्या इथे आलात तुम्ही तर डायरेक्ट म्हातारीचं बूट बघायला मिळेल. आणि Hanging garden चा खूपच सुंदर असा परिसर मित्रांनो तुम्हाला बघायला मिळेल. खूपच सुंदर असा विविध झाडं झुडपांनी आणि फुलांनी नटलेला हा परिसर आहे. खूपच शांतता आहे मित्रांनो इथे.
आणि मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता आपलं म्हातारीचं बूट. लहानपणी बघितलेलं, त्यानंतर डायरेक्ट आता बघतोय. खूपच सुंदर असं बरेच चेंजेस झालेत आणि खूप मस्तच वाटतं एकदम. सर्व लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. प्रत्येकजण आपल्या लहानपणी फॅमिलीसोबत इथे नक्की आला असेल. आणि मित्रांनो, कमला नेहरू पार्कच्या इथून खाली बघितलं तर नेचर ट्रेल दिसतो आपल्याला. नेचर ट्रेलच्या वरतीच Kamla nehru park आहे, बघू शकता तुम्ही. खाली तुम्हाला दिसतंय आणि समोर हा Girgaon Choupaty चा दृश्य. मित्रांनो, खूपच छान असं हे गार्डन आहे आणि इथे खूपच शांतता आहे. प्रत्येक ठिकाणी बसायला बाकडे आहेत मित्रांनो. मित्रांनो, बाहेर निघालो, बस नव्हती. आता डायरेक्ट आपण चौपाटीवरती जाऊया आणि तिथेच काहीतरी खाऊन घेऊया. टॅक्सी पकडूनच आलोय आपण. मित्रांनो, Girgaon Choupaty च्या बाजूचा हा खूप सुंदर रस्ता आहे आणि बाजूला समुद्र आहे आणि समुद्राच्या मार्गे जाणारा हा रस्ता आहे कमला नेहरू पार्कला. मित्रांनो, Girgaon Choupaty चा रोड आहे, तर रस्ता क्रॉस करून खाऊ गल्लीत जाऊया. बघ, लोखंडी प्लेट अजून टाकल्यात.
कोणत्या?
याच्यावरनं गणपतीच्या गाड्या जातात, मोठ्या मोठ्या असतात ना ट्रॉल्या. मित्रांनो, Girgaon Choupaty चं दृश्य बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता सध्या Girgaon Choupaty ला आहे मी. आणि कसं वाटलं तुला ते?
मस्त.
काय काय पक्षी बघायला भेटले?
कावळे.
कावळेच बघायला भेटले फक्त, बाकी काय जास्त बघायला भेटलं नाही. घार वगैरे पण दिसते, पण जे लावलेलं आहे त्याच्यापेक्षा फक्त कावळे जास्त दिसतात. पण खूपच सुंदर असं केलेलं आहे मुंबईमध्ये. नक्की या, फक्त 25 रुपयाची तिकीट आहे. मित्रांनो, भुकेनी पोटात कावळे ओरडायला लागले आणि काहीतरी खाऊन घेऊया आपण. Girgaon Choupaty ला जे फूड स्टॉल लागतात चौपाटीवरतीच, तर तिथे आपण खाऊन घेऊया. बघूया आता काय काय खायला आहे. आलो इकडे चौपाटीच्या इकडे, काहीतरी खाऊन घेऊया. मित्रांनो, पावभाजी आलेली आहे. मित्रांनो, चीज मसाला डोसा मागवला आहे. मित्रांनो, पेटपूजा झाली आहे आणि आता Girgaon Choupaty फिरून नंतर घरी जाऊया. खूपच सुंदर अशी चौपाटी आहे मित्रांनो.
किती
शाळेची पिकनिक आली वाटतं. यांची कामगिरी भारत कधीच विसरू शकत नाही मित्रांनो. मित्रांनो, हे प्रेरणास्थळ आहे शहीद तुकाराम ओंबळे यांचं, ज्यांनी कसाबला जिवंत पकडलेलं, त्यांचं इथे स्मारक आहे. मित्रांनो, बाजूला गार्डन आहे लोकमान्य गंगाधर टिळक, तिथे आपण बसूया थोडंसं जाऊन. खूपच शांत वाटतं तिथे पण. Girgaon Choupaty च्या बाजूलाच आहे लागून. खूपच हिरवळ अशी आहे तिथे. थोड्या वेळ रेस्ट करूया आणि मग निघूया. बस जा. मित्रांनो, चौपाटीच्या बाजूला चर्नी रोड रेल्वे स्टेशन आहे, ते पकडून आपण दादरला जाऊया आणि दादरवरनं CSTला जाऊन परत रिटर्न प्रवास चालू करूया. इथले स्टेशन पण खूपच सुंदर असे आहेत मित्रांनो. मित्रांनो, जस्ट घरी आलो आणि खूप थकायला आला ॲक्च्युली. बऱ्याच दिवसानंतर आपण मुंबईला चाललो आहे. थोडं ऊन पण होतं आणि रिमझिम रिमझिम पाऊस लागलेला मध्ये, पण ठीक आहे. चाललो आपण, बऱ्यापैकी चाललो आज Girgaon Choupaty वगैरे आणि मग तिथून चर्नी रोडला आलो. बाजूबाजूलाच आहे म्हणा, पण आपल्यासाठी हे चालणं म्हणजे खूप चालणं आहे. ही व्हिडिओ कशी वाटली नेचर ट्रेलची, जो मलबार हिल एलिव्हेटेड ट्रेल झाला आहे, ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.